मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत. नित्या घरामध्ये येणारच तेवढ्यातच ती तिचा पाय तांदळाच्या गोणीला लागतो आणि ती तांदळाची गोणी पडते आणि नित्याला सावरतच अधिराज हा नित्याला पकडतो. तर ते दोघे मिळूनही गृहप्रवेश करत असतात. तर इकडे शालिनी एका बाबाला बोलवते आणि बाबा ते भविष्य सांगित असतात. तर बाबा कवड्या फेकतच म्हणत असतात, खूप कठीण आहे. तर ते बाबा म्हणत असतात, तुझं कर्म राहू बनून आणि नशीब केतू बनून तुझ्या आगेच्या मागे उभं आहे. तू कुणापासूनही पळू शकशील, पण तुला तुझ्या स्वतःच्या कर्मापासून सुटका नाही. तुझ्या भूतकाळातली कर्म तुझ्या भविष्याच्या काळामध्ये येऊन तुला हिशोब मागणार आहे. तू तुझ्याच भूतकाळातील तुझ्याच घरच्या माणसांचा घातपात केला होतास ना? हे ऐकून शालिनीला खूपच मोठा धक्का बसतो. तीच माणसं एकत्रित येऊन तुझा घात करणार आहे. तर शालिनीने जयदीपला आणि गौरीला कसं मारलं होतं हे सर्व काही क्षण शालिनीच्या डोळ्यासमोर येतात. तर त्या बाबाची असिस्टंट सांगत असते की मी हेच तुम्हाला यांना सांगत होती की यांचं मरण जवळ. तर शालिनीच्या असिस्टंटच्या तोंडावर पाणी फेकते. तर ते बाबा म्हणत असतात, तुझी पापं पाण्याने धुतली जाणार नाहीत, तुझी कुंडलीसुद्धा थरथर कापते. तर शालिनी त्या बाबाला हकलवून देते. तर ते बाबा जाता जाता म्हणत असतात, तू परत माझ्याकडेच येतील ज्याला. तर शालिनी स्वतःलाच बोलत असते आणि म्हणत असते, ही जर चाहूल असेल तर वाटेत येणारा प्रत्येकाला संपवून टाक, आमगावचं काम सुरू झायला पाहिजेत असं स्वतःशीच म्हणत असते. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.